खोपोली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत डी सी नगरमधल्या घरफोडीतील तीन आरोपींच्या एका महिन्याच्या आत मुसक्या आवळल्यात आणि त्यांच्याकडनं तब्बल तेरा लाख बहात्तर हजार चारशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला आहे. खोपोली शिळफाटा डी सी नगरमध्ये चार ऑगस्टला जगदीश इंदरमल परमार यांच्या घरातनं चोरी झालेली होती. यामध्ये चोरट्यांनी कपाटातनं सोनं आणि चांदीची चोरी केलेली होती. याविरोधात खोपोली पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. याचा तपास खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनात पोस पोसई अभिजित वरांबळ यांच्या पथकानं सुरू केलेला होता. रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी केली तेव्हा कुठलाही ठोस माहिती मिळत नव्हती. त्यानंतर पोलिसांनी खोपोली, खालापूर, लोणावळा, खंडाळा, कोंढवा आणि कुसगावमधल्या टोलनाका परिसरातील सुमारे दीडशे सीसीटीव्ही फुटेज तपासलेत. यामध्ये आरोपींनी वापरलेली स्विफ्ट डिझायर कार आढळली आहे. चौकशीमध्ये ही कार मातोश्री सेल्फ ड्राईव्ह कंपनीमार्फत आरोपी योगेश देवराम गोयकर यांच्याकडे दिल्याचं निष्पन्न झालं आणि पुढील तांत्रिक तपास गुप्त माहितीच्या आधारे केला तेव्हा आरोपी विशाल दत्तात्रय तांदळे, योगेश उर्फ पप्पू देवराम गोयकर, गणेश चंद्रकांत माळवे ह्या तीन आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत आणि त्यांच्याकडनं मुद्देमालही जप्त झाला आहे. यामध्ये साडेनऊ लाखांचे सोन्याचे दागिने, अडीच लाखांचा सोन्याचा हार, चैन आणि अंगठ्या तर सत्तावन्न हजारांचे चांदीचे दागिने असा मोठा ऐवज त्यांच्याकडनं जप्त केला आहे. आरोपी योगेश गोयकर हा पुण्यातल्या कोंढवा पोलीस ठाण्यातील एका गंभीर गुन्ह्यातील आरोपी आहे आणि त्याला त्याचा ताबा कोंढवा पोलिसांना सुद्धा देण्यात येणार आहे. या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेले आरोपी शाहू कोकरे आणि मंगेश मंगळवेढेकर यांचा शोध सुरू आहे. ही कारवाई रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक अंचल दलाल, अप्पर पोलीस अधिकारी अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनात पार पडलाय. खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे, पोसई अभिजित वरांबळ आणि त्यांच्या पथकातील अमित पोलीस हवालदार सावंत, संदीप चव्हाण, रामा मासाळ, किरण देवकाते, अमोल राठोड, समीर परवार, प्रवीण कळमकर, आकाश डोंगर, गौरव शिंदे यांनी विशेष मेहनत घेतली आहे.